आणि असं म्हणतात की ज्याच्या घरी ब्रह्मकमळाला फुल येतं खूप म्हणजे चांगलं असतं. आणि आमचं असं नशीब की आज सोमवारच्या दिवशी एवढे सारे फुलं आलेले. काल
हाय हॅलो गुड इव्हिनिंग सगळ्यांना. सगळ्यात आधी तर पूजा आणि ऋतू ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. तर चला आता आपल्या व्हिडिओला सुरुवात झाली आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला सोमवारचाच येतो आहे, ज्या दिवशी आम्ही गावात गेलो होतो साडी घेण्यासाठी. तुम्ही बघताय आमच्या ब्रह्मकमळाची कली किती छान उमलली आहे. जवळपास आता रात्रीचे दहा साडेदहा वाजत आले आणि फुलं मस्त फुलले होते. खूप छान वाटत होतं फुलांना बघून. म्हटलं चला आज सोमवार आहे आणि इतक्या छान दिवशी हे फुलं उमलले तर आज आपण मंदिरात जाऊन पूजा करूया. आणि खूप साऱ्या ताईंची मावशींची कमेंट होती की आम्हाला शिवलीला अमृतचं पुस्तक दाखवा, तर आज मी तुम्हाला व्हिडिओ मा मार्फत पुस्तक दाखवणार आहे. तर तुम्ही इथे बघताय शिवलीला अमृत कथासार नावाचं हे पुस्तक आहे आणि हे जे पुस्तक आहे ना हे मराठी पुस्तक आहे, म्हणजे यामध्ये ज्या कथा आहेत त्या मराठी भाषेत आहे, तर त्या तुम्हाला वाचायला सोप्या जातील आणि त्या त्यातून आपल्याला भावना पण समजतात. तर खूप छान आहे हे मराठी पुस्तक. आणि त्यानंतर हे जे पुस्तक आहे हे संस्कृत आहे. तर तुम्ही बघता याच्यामध्ये अकरावा अध्यायाचा पण सेपरेट पुस्तक आहे माझ्याकडे, कारण असं म्हणतात की अकरावा अध्याय वाचल्याने सर्व अध्याय वाचल्याचे पुण्य भेटते. तर हे आहे दुसरं पुस्तक ज्यामध्ये पूर्ण चौदा ते पंधरा अध्याय आहेत आणि हे संस्कृत भाषेत आहे. म्हटलं आज सगळी माहिती सांगणारच आहे आपण, तर सगळ्यांना पुस्तकही दाखवू. तर त्यानंतर मग आम्ही फ्रेश वगैरे झालो सगळे, सगळ्यांनी आंघोळ केली आणि सगळ्यांनी सफेद वस्त्र घातलेले. तुम्ही बघताय सगळ्यांनी सफेद कपडे घातले. असं म्हणतात की महादेवाला सफेद कलर खूप प्रिय आहे, त्यामुळे आम्ही सोमवारी किंवा प्रदोष वगैरे काही असो आम्ही सफेद घालतो. तर झाडाला तर खूप सारे फुलं आले होते, पण असं म्हणतात की झाडाचे फुलं तोडण्याआधी झाडाची पूजा करावी लागते, त्यामुळे आम्ही ब्रह्मकमळ आधी घरात घेतलं. घरात हॉलमध्ये ठेवल्यानंतर प्रत्येकाने त्याची पूजा केली. सगळ्यात आधी ऋतुताईंनी झाडाला हळदी कुंकू वगैरे लावलं, त्यानंतर तुपाचा दिवा लावला आणि जरा वेळ झाडाजवळ ठेवला आणि त्यानंतर एक एक करून आम्ही सगळ्यांनी पूजा केली झाडाची. आणि आधी झाडाची पूजा करावी लागते, त्यानंतरच आपण फूल तोडायचं. आणि ह्या झाडाचं विशेष महत्त्व म्हणजे तुम्ही बघताय ह्या झाडाचं जे फूल आहे ना ते झाडाच्या पानाला येतं. म्हणजे नॉर्मली आपण बघतो की खोडाला फूल वगैरे येतं, फांटी असते, तसं नाही आहे. ह्या झाडाच्या पानातून फूल उमलतं आणि खूप सुंदर असं झाड आहे हे. हे जे झाड आहे हे खूप दुर्मिळ आहे, म्हणजे उत्तराखंड, केदारनाथ, बद्रीनाथ, तुंगनाथ त्या प्रदेशामध्ये हे झाड आढळते, पण कारण तिकडे गारवा असतो, पण आपल्याकडे क्वचित एखाद्या वेळेला हे झाड आढळते. आणि असं म्हणतात की ज्यांच्या घरी हे फूल बघायला भेटते ते खूप नशीबवान असतात. आणि खरंच आम्हाला पण खूप आनंद झाला हे इतके सगळे फुलं बघून. जवळपास सात ते आठ कळ्या उमलल्या होत्या आणि खूप प्रसन्न वाटत होतं, खूप छान वाटत होतं. तुम्ही बघताय फुलाच्या मध्ये पिंडीचा आकार झालेला आहे आणि प्रत्येक फुलाची आम्ही पूजा केली. त्यानंतर म्हटलं चला तुम्हालाही दाखवूया जवळून हे फूल. तर सध्या आषाढ महिना चालू आहे आणि आषाढ आणि श्रावण महिन्यामध्येच हे फूल येतं, कारण गारवा असतो.
तर तुम्ही तर बघताय आज आमच्या ब्रह्मकमळाला खूप सारे फुलं आलेले आणि असं म्हणतात की ज्याच्या घरी ब्रह्मकमळाला फुल येतं खूप म्हणजे चांगलं असतं. आणि आमचं असं नशीब की आज सोमवारच्या दिवशी एवढे सारे फुलं आलेले. काल पण दोन आलेले होते पण मग ते वाहता नाही आले कारण घरी काल कोण नव्हतं. पण आज तुम्ही बघताय पूर्ण प्लेट भरली आमची, पूर्ण म्हणजे झाडाला पण एवढे सारे फुलं आलेले होते. आणि काय मध्य प्रदेश का कुठे चालू आहे मम्मी?
मध्य प्रदेश बाकीच्या ब- प्रत्येक ठिकाणी आहे, महाराष्ट्रातले इकडे चालू आहे.
मध्य प्रदेश, हा महारा म्हणजे महाराष्ट्र सोडून मध्य प्रदेशकडे श्रावण महिना चालू झालेला आहे.
उत्तर प्रदेश वगैरे.
हा उत्तर प्रदेशकडं. आणि पहिल्या म्हणजे तिकडचं श्रावण सोमवार पकडा आपला पण, आणि पहिल्या सोमवारी एवढे सारे फुलं. आता आम्ही महादेवाच्या मंदिरात जाणार आहे आणि सर्वांनी आंघोळ वगैरे केली आहे.
त्याच्यात ते झाकण दे ना. ते धर, ज्ञान.
मग म्हणजे आपण झाडाची पूजा केली आम्ही सर्वांनी, सगळ्यांनी तुम्ही बघताय सगळ्यांनी पांढरे ड्रेस घातले.
हे टाकलं.
आणि आता बारा वाजले आणि आता आम्ही मंदिरात जाणार आहे पूजा करण्यासाठी. तिथे जाऊन पण पूजा करायची आहे आणि हे फुलं व्हायचे तिथं. तर चला तुम्ही पण बघा, नका टाकू त्याच्यावर.
हे धर. नको कोणाचं काही जाऊ
अहो रात्री कोणी अहो रात्री कोणी येणार आहे.
<laughs>
आपल्या नाका
तर आता रात्रीचे बारा वाजले आणि ॲक्युरेट बारा वाजता आम्ही मंदिरात निघालोय. सगळी तयारी केली होती, पूजेचं साहित्य वगैरे सगळं घेतलं होतं, तुपाचा दिवा, आरती सगळ्या गोष्टी घेतल्या आणि फुलं वगैरे घेऊन आम्ही सगळे सोबतच निघालो. इथे अंधार आहे सगळीकडे, रात्रीचे बारा वाजले, सगळे लोक झोपले, सामसूम झाले सगळीकडे. आणि आमच्या घरामागेच जसं तुम्हाला माहिती आहे पंचमुखी महादेवाचं मंदिर आहे, तिथेच चाललोय आम्ही सगळे. आणि म्हणतात की दिवस संध्याकाळी बारा वाजता नाही संपत, मध्यरात्रीपर्यंत सूर्योदय होईपर्यंत दिवस चालू असतो,
आणि शिवरात्री ही खरी रात्रीच असते, म्हणजे आपण जे म्हणू शंकराची रात्रीच
रात्रीच असते. त्यामुळे हां
फुलं बघ ना किती आलेले त्याच्यावर.
जास्त करून असतात. हे
हो.
मी बोलले ना हा ह्याच याच्यात सगळे फुलं आहेत.
ब्रह्मकमळच आहे. अरे बापरे,
अहो
किती ब्रह्मकमळ आले.
मग सांगते काय खूप सारे ब्रह्मकमळ काढू नका कोणी.
आणि तुम्ही
आणि वाढते असे.
असे का असे हा असे पूर्ण गोल करून वाहून द्या सगळे.
हा
बघ ना किती आले सगळे.
हम्म महादेवाची पिंड बघा, म्हणजे आम्ही येण्याआधीच किती सारे फुलं इथे आहेत.
असं राहते तोंड ना हा असं ठेवा.
आणि म्हणतात की हे ब्रह्मकमळ जे आहेत ना हे रात्रीच वाहतात.
हा सकाळी ना पूर्ण असं कोमेजून जातं, म्हणजे दिसत पण नाही फुलं आहे की नाही त्याचं.
हम्म आणि आता इथे आम्ही मस्त महादेवाचं लिंग सजवणार आहे, पूजा वगैरे करणार आहे.
हा, ते ब्रह्मकमळ ना.
गणेश तू एखादं फुल.
हो, लावले का त्या साईडनी?
इथे आल्यानंतर तुम्ही बघितलंच की आम्ही शॉक झालो, कारण महादेवाच्या पिंडीवर ऑलरेडी खूप सारे फुलं होते आणि आम्हालाच असं झालं होतं की इतके सगळे फुलं कसे आले आणि कोणी इथे वाहिले असतील. तर कदाचित सोमवार असल्यामुळे प्रत्येकजण पूजा करायला येतं आणि येताना फुल नक्कीच घेऊन येतं, कारण हे फुलं ह्याच महिन्यात येतात, आषाढ श्रावणात येतात आणि हे फुलं जे आहेत ना ते वर्षातून एकदाच येतात असं म्हणतात. आणि या फुलाला जेव्हा कळी येते ना ती कळी सायंकाळी सहा किंवा सात नंतर उमलायला सुरुवात होते आणि अखेर ती दहा अकरा नंतर मस्त फुलते, त्याचं फूल खूप छान फुलतं आणि रात्रभर ते फूल खूप असं फुललेलंच असतं आणि जसं जसं सकाळी सूर्योदय होतो तसं तसं ते परत कोमजायला सुरुवात होते. तर इथे आल्यानंतर आम्ही सगळ्यांनी एक एक करून महादेवाला आंघोळ घातली, महादेवांचा अभिषेक केला आणि महादेवाच्या पिंडीच्या मधल्या बाजूला एका साईडला गणपती असतात, एका साईडला कार्तिक स्वामी असतात आणि मध्यभागी अशोक सुंदरी असते म्हणजे त्यांची मुलगी. तर सुरुवातीला गणपतीवर पाणी टाकायचं, त्यानंतर अशोक सुंदरी, मग कार्तिक स्वामी, मग पार्वती माता आणि मग महादेवांना पाणी ने आंघोळ घालायची असते. आणि स्वच्छ पिंडीला धुवून वगैरे घेतलं. त्यानंतर मग अमोल भाऊ आता इथे भस्माचा टिळा लावताय. तर ती टिळा लावण्याची पण एक पद्धत असते, तुम्ही बघता इथे व्हिडिओमध्ये ते कसं लावताय बघ. अमोल भाऊ इकडे भस्माचा टिळा लावत असताना तिकडे मिस्टर गणपती बाप्पांना वगैरे बाकी पण ठिकाणी देव होते त्या त्यांना सगळ्यांना आंघोळ घालत होते. आणि इथे जो मधला भाग आहे तिथे त्यांनी चंदनाचा टिळा लावला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आमचं खूप पुण्य की आमचे हे चारही झाडं एका लाईनीत आहे, म्हणजे गोकर्णाचं झाड, त्यानंतर गोकर्णाचं फूल, त्यानंतर ब्रह्मकमळ, त्यानंतर धतुरा आणि बेलपत्र. त्या आम्ही येताना याच्यासोबत बेलपत्रही घेऊन आलो होतो. आता यानंतर पूजेला सुरुवात करायची होती आणि सगळ्यात आधी पूजेला सुरुवात करण्या अगोदर दिवा लावायचा असतो, तो पण तुपाचा. महादेवांना तुपाचा दिवा खूप प्रिय असतो, त्यामुळे आधी अमोल भाऊंनी तुपाचा दिवा लावला आणि त्यानंतर मग आता इथे आम्ही पूजा करायला सुरुवात केली. तर पूजा करताना आम्ही सगळ्यात आधी शिवमूठ सोडतात, जसं तुम्हाला माहितीच असेल आपण श्रावण सोमवारला पण शिवमूठ सोडतो. तर त्यामध्ये तांदूळ असतं, मूग असतोय, त्यानंतर तीळ असतात आणि जव असते. तर आम्ही सगळ्यांनी एक एक करून शिवमूठ सोडली. त्यानंतर खाली माता पार्वतीचं स्थान असतं, तर तिथे पण तांदूळ वगैरे हळदी कुंकू लावून मी त्यांची पण पूजा करून घेतली पार्वती मातेची. आणि त्यानंतर आम्ही दोघांनी जोडीने पूजा केली आणि दर्शन घेतलं. आणि असं म्हणतात की श्रावणामध्ये जे सोमवार येतात तर ते सोमवारामध्ये आपण जे काही महादेवांची भक्तिभावाने पूजा करतो ना तर आपल्याला त्या गोष्टीचं खूप लवकर पुण्य भेटतं. तर असं, आणि महादेव आपले खूप भोळे असतात, त्यामुळे आपण त्यांच्याकडे काहीही मागितलं ना तरी ते आपली इच्छा नक्कीच पूर्ण करतात. फक्त आपण जे करतो ना ते एकदम भक्तिभावाने क केलं पाहिजे. एका बाजूला ऋतुताई आणि आई पण पूजा करताय आणि अमोल भाऊंचं पण पूजा चालूच होती. ते प्रत्येक शब्दाला ओम नमः शिवायचा जप करत होते. आणि असं तर आमच्या घरामध्ये सगळे महादेवाचे भक्तच आहे, म्हणजे लहानपणापासून सगळे प्रदोष सोमवार वगैरे करत असतात. आणि खास करून अमोल भाऊ आणि मिस्टर ह्या दोघांनाही प्रदोषच्या दिवशी अभिषेक करण्याची सवय आहे. म्हणजे ते उसाच्या रसाने अभिषेक करतात, त्यानंतर पंचामृत, दही वगैरे भर बरंच काही असतं. पण आत्ता जितकं अवेलेबल होतं तितकं आम्ही घेऊन आलो. आणि आता इथे अमोल भाऊ, ऋतू ताई, मम्मी वगैरे सगळे ब्रह्मकमळ देवाला वाहत आहे आणि दर्शन वगैरे घेत आहे. त्यानंतर आम्ही पण ब्रह्मकमळ वाहिलं आणि दर्शन घेतलं. ब्रह्मकमळ पाहिल्यानंतर आठवणीने आईंनी आमच्या चौघांच्याही हातामध्ये बेलपान बेलपान दिलं आणि तेही आम्ही भक्तिभावाने वाहिलं. त्यानंतर इथे ऋतुताई बघा नंदीच्या कानामध्ये काहीतरी इच्छा सांगतायत. आम्ही सगळ्यांनी इच्छा व्यक्त केल्या आमच्या ज्या काही होत्या त्या, आणि नंदीचं पण दर्शन घेतलं आणि खूप छान वाटलं, खूप प्रसन्न वाटलं. आणि जवळपास आम्हाला पूजा करता करता खूप वेळ होऊन गेला होता, अर्धा पाऊण तास झालेला होता, पण भारी वाटत होतं आणि वाटत नव्हतं की आपण रात्रीची पूजा करतोय. आणि असं म्हणतात की दिवसभराच्या पूजेपेक्षा रात्री बारा वाजता केलेली पूजा खूप श्रेष्ठ असते. त्यानंतर मग आमची पूजा तर झाली होती, पण आरतीला सुरुवात करायची होती. मग इथे अमोल भाऊंनी दिवा लावला.
करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटशेंदुराची, कंठी झळके माळ कंठी शोभे मुक्ता फळाची, जय देव.
बाळाला आरती दे.
ओम नमः पार्वती पते हर हर महादेव. और भगवान की जय. नमः शिवाय.
आरती वगैरे झाली. त्यानंतर मग पुन्हा एकदा महादेवांचं दर्शन घेतलं आणि खूप छान वाटत होतं, खूप प्रसन्न वाटत होतं. बघताय तुम्ही इथे महादेवाची पिंड किती सुंदर दिसते, पूर्ण फुलांनी भरलेली आहे.
नमः पार्वती पते हर हर महादेव. ओम नमः
आणि हे जे पंचमुखी महादेवाचं मंदिर आहे ना, म्हणजे इथे म-, याला मंदिर म्हणतात पण इथे मंदिर नाही आहे आणि इथे कळसही दिसणार नाही तुम्हाला. हे जे दिसतंय ना हे बेलाचं झाड आहे आणि इथे खूप मोठं बेलाचं झाड आहे आणि त्याच बेलाच्या झाडाखाली महादेवाची पिंड आहे. एका बाजूला हे जे झाड आहे हे पारिजातक, अ, फुलाचं झाड आहे. म्हणजे सकाळी तुम्ही बघशाल ना मंदिरामध्ये तर ज फुलांचा असा सडा पडलेला असतो आणि हे एका साईडला रुईचं झाड आहे. म्हणजे या तिन्ही झाडांच्या, अ, मध्ये महादेवाची पिंड आहे.
तुम्ही बघताय आमच्या मागे मंदिर आहे आणि बघितलं की आमची खूप छान पूजा झाली.
हम्म.
रात्रीचे आता साडेबारा पावणे एक वाजत आला असेल आणि आम्ही कमीत कमी अर्धा पाऊण तासापासून पूजा करतोय आणि खूप भारी वाटत होतं.
पाऊण तास झाले पूजा करतोय, निवांत झाली पूजा पण एकदम.
हा, एकदम निवांत आहे, कोणीच नव्हतं. आणि आमच्या आधी पण खूप जण येऊन पूजा करून गेले असं वाटतं, कारण तुम्ही फुलांवरून बघितलं असेल पूर्ण पिंड फुलांनी भरलेली होती आणि खूप छान वाटतंय.
बघितलं, छान वाटलं, सगळ्यांनी मिळून मस्त पूजा केली.
हा हा
सोमवार होता, इतकं म्हणजे आमचं इतकं नशीब छान आहे की सगळ्यांना पर्सनल एक एक फुल व्हायला भेटलं आणि आम्ही जोडीनी पण वाहिलं कारण आठ फुलं होते, त्यामुळे मस्त पूजा झाली निवांत, मस्त आरती वगैरे झाली.
हा एक एक फुल. हा हा
तर चला आता घरी जाऊ.
घरी जाऊ आता.
<laughs> चला.
<laughs> चला.
आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स-, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.